नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आवार पिंपरीजवळ मोटरसायकलचा अपघात, मोटरसायकलस्वार गंभीर जखमी. रोड साईडच्या मुरुम ढिगारा ठरतोय अपघातास कारणीभूत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीमुळे घडले अनेक अपघात, नागरिकांमध्ये संताप. सार्वजनिक बांधकाम विभागानं पोसलेल्या ठेकेदारांकडून साईट पट्टीच्या कामाकडे दुर्लक्ष. ठेकेदारावर व कर्मचाऱ्यावर कारवाईची मागणी. नजराना स्टील कडबा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता: बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. समोरील वाहन पास करीत असताना रोड साईडच्या मुरुम ढिगाऱ्याला मोटरसायकलची धडक बसून झालेल्या अपघातामध्ये परंडा तालुक्यातील भांडगाव येथील संतोष जामदार वय 45 हे गंभीर जखमी झाले. ही घटना गुरुवार दिनांक 16 मे रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. परंडा कुर्डवाडी रोडच्या साईडपट्टीच्या कामासाठी टाकलेल्या मुरुमाचे ढिगारे पसरले नसल्यानं गेल्या अनेक महिन्यांपासून मुरुमाचे ढिगारे पडून आहे. यामुळे आवार पिंपरी गावाजवळ अनेक वेळा अपघात झाले आहे, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली नाही. परंडा ते आवार पिंपरी रस्ता डांबरीकरण करून 2 वर्ष झाले तरी साईटपट्टीचं काम करण्यात आलं नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं पोचलेले ठेकेदारावर अद्याप कारवाई केली नाही. यामुळे या परिसरात सतत अपघात घडत आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की परंडा तालुक्यातील भांडगाव येथील संतोष जामदार हे मोटरसायकलवरून परंडा कुर्डवाडी रोडने प्रवास करीत होते. यावेळी समोरून आलेले वाहन पास करताना मुरमाच्या ढिगाऱ्याला धडक बसून त्यांच्या मोटरसायकलला अपघात झाला आहे. या अपघातामध्ये संतोष जामदार हे गंभीर जखमी झाले आहे. अपघातस्थळी आवार पिंपरी येथील सागर जाधव, हनुमंत जाधव, जयराम डाकवाले, विलास जाधव, शंकर जाधव, स्वप्नील पाटील, राकेश सुसलादे, विक्रम जाधव, बापू गुडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी संतोष जामदार यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. अपघातास सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्यानं ठेकेदार व कर्मचारींवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.